सीमा, आज आपण वादविवाद स्पर्धा खेळणार आहोत. मी चिठ्ठ्या तयार केल्या आहेत. तू एक चिठ्ठी उचल. ठीक आहे आई. ही चिठ्ठी पाणी वाचवले पाहिजे का? छान. आता त्यावर दोन मिनिटं बोल. सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू सांग. पाणी वाचवले पाहिजे. जर आपण पाणी वाचवलं नाही तर भविष्यात पाणी टंचाई होईल. आपल्याला पाणी सर्वत्र आवश्यक आहे, घरात, शेतात, उद्योगात. म्हणून पाणी वाचवायला हवं. अगदी छान. आता नकारात्मक बाजू सांग. काही लोक म्हणतात की आपल्याकडे अजूनही भरपूर पाणी आहे. त्यांचा विचार आहे की पाणी कमी पडणार नाही. पण जर आपल्याला त्याचा त्याचा वापर नीट केला तर भविष्यात तो टिकवता येईल. ठीक आहे, दोन मिनिटं झाली. छान बोललीस. आता सुधारणा म्हणजे तू तुझे उदाहरण अधिक ठोस देऊ शकतेस. पाणी वाचवायची गरज का आहे हे अधिक स्पष्टपणे सांगू शकते. ठीक आहे आई, पुढच्या वेळी मी सुधारित उदाहरणं देईन. खूप छान. चला, हा खेळ घरातील इतर लोकांसोबत खेळा, त्यामुळे मजा होईल.